माझ्या पाठीमागे आपण पाहू शकताय की ग्रामीण भागातल्या अनेक महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. शिवशक्ती बांधकाम कामगार संघटना, महाराष्ट्र राज्य, जनसंपर्क कार्यालय, बारव, तालुका जुन्नर. राहुल सोनवणे, रीना खरात, दत्तात्रय सुपे असं नाव आहे. नक्की इथं काय चाललंय, कशासाठी आले तुम्ही? का हो?
फॉर्म भरलाय ना आम्ही ते बांधकाम.
हा?
फॉर्म भरलाय ना.
फॉर्म भरलाय. कशासाठी फॉर्म भरला आहे आपण?
ते भांडी वगैरे भेटणार बांधकाम त्याच्यातले.
म्हणजे तुम्ही बांधकाम कामगार नोंदणी केलेली आहे?
हा, नोंदणी केली.
आता भांडी मिळणार आहे?
हा, 500 रुपये पहिले फॉर्मचे भरले.
अच्छा.
हा, नंतर 2000 घेतले.
2000 रुपये कधी घेतले?
8-15 दिवस झाले मुलाकडनं माझ्या. हा, त्यांनीच भरलेला आहे ना माझ्या नावाचं.
बर, मग आता इथं काय होतंय?
इथं आता पावती भेटणार आहे कसली.
हा.
मेडिकल होणार आहे.
बर, आतापर्यंत सुरुवातीला 500 रुपये फॉर्मचे भरले.
अडीच गेलेत म्हणजे आतापर्यंत.
आता काय परत पैसे घेणार आहेत तुमच्याकडून?
नाही, अजून मी नाही पोहोचले तिथपर्यंत.
तुम्ही कुठून आलात? एवढी लय गर्दी दिसती. कुठून आले तुम्ही? किती रुपये दिले तुम्ही आतापर्यंत हे करायला? मगाशी म्हणले पैसे घेतले. पैसे घेतले जातात का इथं काही तुमच्याकडून? किती रुपये घेतले जातात?
आता मेडिकलला 100 रुपये घेतले.
100 रुपये घेतले.
आणि पहिले हजार हजार, दीड दीड हजार भरलेत. पहिल्यांदा 500 रुपये भरलेत, त्याच्यावर परत 1500 रुपये भरले.
म्हणजे एकदा 500, नंतर 1500 आणि आता 100 रुपये.
हा. हा.
आणि दादा, बघा, एक त्याला पावत्या पण दिल्या, त्याच्यावर 1 रुपये फक्त, एक रुपये इथं प्रिंट आले बघा.
तर या ठिकाणी आता पत्रकार मित्रांनी एक अनिता रवींद्र घोगरे यांच्या नावाची पावती दिलेली आहे आणि पावती ही आजचीच आहे, 30 जानेवारी रोजीची, आणि रजिस्ट्रेशन फी फक्त 1 रुपये आहे. याच्यात तर एकच रुपये लिहिले की ताई.
पण आता ते पैसे घेतात ना मॅडम आतमध्ये.
100-100 रुपये घेतात का? यापूर्वी तुम्ही हजार का 1500 कधी घेतले ते?
फॉर्म भरायच्या वेळेला.
किती दिवस झाले त्याला?
आता वर्ष, दोन दोन वर्ष झाले.
इथंच भरले का पैसे?
इथंच भरलेत. आणि त्याच्यात रेन्युअलला 700 रुपये भरले होते डबल.
म्हणजे नक्की सांगा, किती आतापर्यंत इथं भरणं केला? 500 रुपये रजिस्ट्रेशन फी.
हा, आणि त्याच्या रिन्युअलला गेल्या वर्षी 700 रुपये, त्याच्या भांड्यांचे 1000 रुपये आणि पेट्यांचे 500 रुपये. पण पेटी नाही भेटले अजून आणि भांडी नाही भेटली.
भांडी भेटली नाही?
नाही नाही.
पैसे दिलेत?
हा.
का हो?
वर्ष झालं आता.
येऊ का आतमध्ये? ठीक आहे, चला.
हॅलो.
नमस्कार. ताई, आपलं काय नाव आहे?
रीना राजू खरात.
रीना राजू खरात.
ही आमची संघटना आहे, रजिस्टर आहे.
श्रमिक संघ नोंदणी प्रमाणपत्र. हा, ठीक आहे, आहे रजिस्ट्रेशन दिसतंय.
हो. आणि आम्ही जे ही फी वगैरे आकारतो, हो, त्यासाठी आम्ही यांना पावत्या पण देतो आमची संघटनेची आणि आम्हाला हा टोटल खर्च पण करावे लागतो.
हो,
आम्ही रिसर यांना सगळी प्रोसेस पूर्ण करून देत असतो.
म्हणजे बांधकाम कामगार नोंदणीची सगळी प्रक्रिया आपल्या या संस्थेमार्फत केली जाते. काय कशी असते प्रक्रिया सांगा ना, काय काय करतो तुम्ही?
सगळी पूर्ण. पहिल्यांदा नोंद करून घेतो त्यांची, त्याच्यानंतर त्यांचं रजिस्ट्रेशन करून घेतो. आपण हे जे लोकांना पुण्याला जावं लागत असायचं प्रत्येक वेळीस भांडी किटसाठी, मेडिकलसाठी, तर ते कॅम्प आपण जुन्नरमध्ये भरवतो. प्रत्येक तालुक्या वाईज भरवतो ते कॅम्प. आता समजा दुसऱ्या जरी तालुक्यामध्ये जरी असले तरी पण आम्ही ही टीम घेऊन तिथं जातो पूर्ण आणि ग्रामपंचायत असो किंवा काही असो, तिथे आम्ही कॅम्प लावून त्यांचं मेडिकल वगैरे सगळं करून घेतो. त्यानंतर यांना 52 फॅसिलिटी असतात, त्या सुद्धा पुढच्या प्रोसेस आम्ही करून घेत असतो. हे प्रत्येक वर्षी आम्हाला करावं लागतं.
रजिस्ट्रेशन फी किती आकारली जाते?
500 रुपये. हो.
म्हणजे बांधकाम कामगार जर एखाद्याला नोंदणी करायची असेल तर तुमच्याकडे यायचं त्यांनी आणि काय कागदपत्र लागतं त्यासोबत?
आधार कार्ड आणि एक फोटो आणि त्यांच्या कुटुंबाचे आधार कार्ड.
अच्छा.
त्यांचे एज्युकेशन वगैरे भेटण्यासाठी आम्हाला कुटुंबाचं पण लागतं आणि हे मेडिकल कुटुंबाचं सुद्धा असतं, पण लोक कुटुंबाचं करून घेत नाही. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं असतं फक्त त्यांचंच करतात.
वैयक्तिक त्यांचाच फक्त इन्शुरन्स वगैरे होतो.
आम्ही सांगताना पूर्ण कुटुंबाचं मेडिकल सांगतो, पण ते नाही करून घेते. काही काही जण करतात, काही नाही करत.
किती फी आकारली जाते एका रजिस्ट्रेशनसाठी?
500 रुपये.
अच्छा, त्याच्यानंतर किती रुपये आकारले जातात?
आम्ही कॅम्प जे भरवतो, कॅम्पचा खर्च आम्हाला हॉलचा वगैरे हे बाहेरचा आम्हाला सगळं पाहावं लागतं, यांची राहण्याची वगैरे सगळी सोय. तर आम्ही अशी संघटनेची आमची 1000 रुपये फी असते.
अच्छा, 500 प्लस 1000.
हो.
आणि त्या व्यतिरिक्त अजून काय आतापर्यंत?
त्या व्यतिरिक्त त्यांना कार्ड वगैरे दिले जातात. कार्डची काहीतरी 50, 100, 150 रुपये असते, ती द्यावी लागते. त्यांचे दोन प्रकारे कार्ड येतात, एक मेडिकल कार्ड येतं, त्यांचं एक रजिस्ट्रेशन कार्ड येतं.
कार्डही तुम्हीच देता? त्याचे 100 200 काय?
हो, हो. सगळं पूर्ण पूर्ण टोटल आपण पूर्णपणे जबाबदारी त्यांची, जोपर्यंत त्यांचं 10 वर्ष रजिस्ट्रेशन चालू राहू किंवा 5 वर्ष राहू, तिथून पुढची सगळी आपण प्रोसेस त्यांची करून देत असतो.
आता हे झालं 1700 रुपयापर्यंत खर्च. मग त्यांना तुम्ही जे
पुढचे आपण घेत नाही, एज्युकेशनचे काही घेत नाही किंवा बाकीचे दुसरे फॉर्म असतील त्यांचे मेडिकलचे असो, डिलेव्हरीचे असो, त्याची आपण कोणतीही फी घेत नाही.
आपल्याकडून जे भांडी वाटप होते ते काही महिलांची अशी तक्रार आहे की 1500 रुपये त्याचे पण घेतले जातात.
हो, मग सांगतो ना आम्ही, ती संघटनेचा आमचा जो खर्च असतो आम्ही काही फी आकारतो. आम्ही दिवसाला एखाद्या हॉलला वगैरे भाडं आमच्या पदरचं 15-15, 20-20 हजार रुपये आम्ही दिवसाला देऊ शकत नाही एवढ्या लोकांचे. मग आम्ही ह्या संघटनेच्या फी मधून तो सगळा खर्च करत असतो आणि संघटनेच्या फीच्या पावत्या आम्ही भांडी देताना त्यांना रिसर पावती देऊन टाकतो. जी आम्ही फी आकारत असतो ती पावती आम्ही संघटनेची बनवून त्यांना देत असतो प्रत्येकाला.
बाहेर महिलांना
एक प्रूफ म्हणून आता नाही दिलेल्या, हा पहिला स्टेप आहे, ही पहिली स्टेप आहे त्यांची. यानंतर बायोमॅट्रिकचा कॅम्प येणार, त्याच्यानंतर त्यांची भांडी वाटप आणि किट वाटप येणार. त्यावेळेस त्यांना त्या पावत्या, त्यांचे कार्ड हे सगळे देण्यात येणार.
सरकारी फी किती रजिस्ट्रेशनची?
1 रुपया फी आहे तशी. आम्ही सगळ्यांना आम्ही कंपल्सरी सगळ्यांना सांगत असतो.
500 घेता.
बाहेर कोणालाच माहिती
बाहेर सगळ्यांना माहिती आहे. ह्याच्यावरती काय पावती तुमच्या हातात आहे, ह्याच्यावरती काही पावती आम्ही प्रत्येकाला देतो.
रजिस्ट्रेशन म्हणजे बांधकाम कामगार नाव नोंदणी 1 रुपयाची आहे.
हो.
तुम्ही त्याचे 500 रुपये घेता.
या फीसाठी ऐका, आम्ही 500 रुपये जे घेतो ना, ते आम्ही कशा प्रकारे घेतो? ह्या रजिस्ट्रेशनसाठी सुरुवातीला त्यांना पुण्याला जावं लागत असायचं.
हो.
हा? पुण्याला जावं लागत असायचं, यांना बिल्डरचं सर्टिफिकेट लागतं, तसं रजिस्ट्रेशन होत नाही. ते सगळं अवेलेबल आम्ही आमच्या ऑफिसमधून करून देतो.
बिल्डर सर्टिफिकेट पण आपण देतो.
सगळं पूर्ण आम्ही इथं करून देतो. त्यांचा पुण्याला जायचा खर्च वाचवतो, येण्याचा खर्च.
अच्छा.
एका रजिस्ट्रेशनसाठी एका मेंबरला रजिस्ट्रेशन पूर्णपणे मंजूर होईपर्यंत त्यांना 10 ते 15 वेळा जावं लागत असतं. तर आम्ही त्यांचं एवढ्या वेळा हेलपाटे नकोय, कामाचे खाडे नकोय, त्यांचा रोज बुडायला नको, म्हणून आम्ही ही फी आकारून ती आम्ही इथं घेतो आणि आम्ही स्वतः त्यांचं करून देत असतो.
काम सोपं करताय तुम्ही. कोणत्या बिल्डरचं आपण प्रमाणपत्र देतो त्यांना?
आम्ही तसं काय नाही, आज जेवढे बिल्डर जेवढे समजा एका बिल्डरकडं लय जास्तीत जास्त 200-250 मजूर असतात ते, हा, तर त्याचप्रमाणे आम्ही नोंदणी करून देत असतो.
हे काम ही लोक
आतापर्यंत भरपूर म्हणजे भरपूर बिल्डरचे आम्ही दिलेले.
ही लोक बिल्डरकडेच काम करतात का?
हो, बरोबरच आहेत सगळे मावळ पट्ट्यातले सगळे रोजानी कामाला जाणार आहेत.
कुठं कोणत्या बिल्डरकडे?
कोणते बिल्डर सांगते ना, आम्ही किती 200 ते 250 बिल्डरचे आहेत ना, 200-250 एका बिल्डरकडे कामाला असतात आहेत ना, त्यांचं रजिस्ट्रेशन करून देत असतो.
ही लोक तुमचं म्हणणं
वीटभट्टीवाले सुद्धा घेतो आम्ही, जे प्लंबर आहेत, रस्त्याचे काम करणारे आहेत, आम्ही स्वतः वीटभट्टींवरती जाऊन सुद्धा फॉर्म भरलेले आहेत.
ठीक आहे, ते हेलपाटा वाचावा यासाठी तुम्ही 500 रुपये घेता आणि जे साहित्य मिळतं त्यासाठी 1000 रुपये घेता.
हो. हो, साहित्य पण आपण हे जे साहित्य आणायला पुण्याला जावं लागत असायचं लोकांना, तिथं त्यांचा दिवस दिवस नंबर नाही, जर त्यांना साहित्य भेटलं तर परत त्यांना रिटर्न यावं लागत असायचं. ते सुद्धा आपण यांना जाग्यावरती अवेलेबल करून देतो.
ते 1000 रुपये घेता.
हो, त्यांच्या पार गावोगावी प्रत्येकाच्या आम्ही गाड्या पाठवून, स्वतःच्या आम्ही गाड्या पाठवून त्यांच्यापर्यंत त्या देत असतो.
मग हे जो विभाग आहे बांधकाम हा विभाग आहे कामगार कल्याण विभाग, हे साहित्य तुमच्या ताब्यात कसं काय देऊ शकतो?
कोणतं? आम्ही रजिस्ट्रेशन करून तिथे आम्ही यांची लिस्ट देऊन आता हा पूर्ण डाटा ते घेऊन जातात. या टीम आहे ना पुण्याहून येत असते. आम्ही डायरेक्ट ऑफिसमधनं मागणी करतो आमच्या संघटनेतर्फे त्यांच्या कॅम्पची, मग ती कॅम्पची मागणी आम्ही इथं बोलवतो, ही टीम येते पूर्ण आणि हे यांचं रजिस्ट्रेशन करून ते पूर्ण ऑनलाईन डाटा तिकडे घेऊन जातात आणि मग जेवढं मटेरियल येईल तेवढं आम्हाला तिकडनं पाठवून देत असतात गाड्या.
तुमच्या ताब्यात कसं काय देतात ते?
संघटना असल्यामुळे आमच्या संघटनेचे 11 जण आहेत बॉडीवरती, मग आमच्या संघटनेतर्फे इकडं आम्ही वाटप करत असतो.
आता हे ज्या महिला आहेत ते कशासाठी इथे गर्दी करून आहेत?
कोणत्या?
इथं आता बाहेर
जे फॉर्म भरलेले आहेत हे मेडिकल चालू आहे यांचे.
आता मेडिकलचं चालू आहे.
हो.
म्हणजे प्रत्येक कामगाराचं या ठिकाणी मेडिकल होणार.
हो, त्यांना त्याच्यामध्ये फायदा आहे. 2 लाखाचा विमा येतो त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये त्यांचा काही जरी अपघात झाला कामात वगैरे कुठं, तर तो विमा त्यांना फायद्यात पडतो. किंवा आदू झाले,
हा, इन्शुरन्स आहे त्यांचा.
हा, आदू वगैरे जर झाले तर ते हे गव्हर्नमेंटकडून त्यांना मोफत असतं.
आता हे ज्या स्त्रिया आहेत या ठिकाणी बाहेर, आता हे सगळ्या बांधकाम कामगार आहेत,
सगळ्या रोजानी कामाला जाणार आहेत, हो, ज्यांना आणि आपण आहेत ना असे बोगस कोणाचेही भरून फॉर्म घेत नाहीत.
म्हणजे शेतात वगैरे.
ज्यांना खरी गव्हर्नमेंटची गरज आहे, गव्हर्नमेंटच्या सवलतींची, त्यांचेच आपण इथं स्वतः विचारून फॉर्म भरून घेत असतो.
आता तुमच्या संघटनेला काय शासकीय काय अनुदान वगैरे मिळतं का?
नाही, आमची संघटना आता आम्ही रजिस्ट्रेशन चालू झालेले आहे. इथं तारीख दिलेली रजिस्ट्रेशनची आमची तारीख ही. ज्या वेळेस आम्ही रजिस्ट्रेशन केले तेव्हा कॅम्पची मागणी केली.
आता 5-6 दिवसापूर्वी रजिस्ट्रेशन झाले.
5-6 दिवसापूर्वी नाही सर, इथं बघा.
25, सॉरी सॉरी.
हो. हा, मग याच्यानंतरच आम्ही मागणी केली.
7 जानेवारी 2025.
हो, याच्यानंतरच आम्ही मागणी केल्याच्या नंतर आम्हाला कॅम्प मिळालेला आहे.
बर, ठीक आहे. मग आता
आणि हाच कॅम्प नाही, आम्ही आता याच्यानंतर बायोमेट्रिकचा कॅम्प असतो, तो सुद्धा हॉल बुकिंग करून वगैरे 5 ते 10 दिवसासाठी सर्व लोकांना आम्ही कल्पना देत असतो आणि बोलवत असतो.
आता हे अनुदान वगैरे सरकारकडून काय तुमच्याकडून मिळतं का नाही? नाही मिळत?
हो, एज्युकेशनच्या आम्ही त्यांच्या अकाउंटला जातात payment.
नाही, नाही, तुमच्या संस्थेला काय अनुदान मिळतं का शासनाकडून हे कॅम्प आयोजित करण्यासाठी?
हो, भेटतं भेटतं. हो, भेटतं ना.
किती रुपये मिळतात?
अनुदान आम्हाला तसं अजून तर त्यांनी काही सांगितले नाही का. आता आमची संघटना आता झालेली स्थापन.
जस्ट झाली.
हो, अजून आम्हाला पूर्णपणे त्याची काही कल्पना नाहीये.
आता हे ज्या बाहेर महिला आहे प्रत्येकाला ते बांधकाम साहित्य वगैरे मिळाले का?
हो.
A to Z?
आमचे 2017 पासूनचे कॅम्प आम्ही ज्या ज्या वेळेस करत होतो, आमची संघटना नव्हती, संघटना आमची नव्हती त्यावेळेस आम्ही त्यांची स्वतः सुद्धा वाटप केलेली, आम्ही आमचे पदरचे खर्च करून.
म्हणजे संघटनेशिवाय तुम्ही नोंदणी केली होती यापूर्वी या लोकांची?
हा, पण त्यांचे बेनिफिट भेटले, त्यांना सगळं मिळालेले.
पण तुम्ही जर बाहेर येऊन जर त्या महिलांशी चर्चा केली ना, तर असं तुमच्या निदर्शनास येईल, अनेक महिलांना त्याचा साहित्य मिळालंच नाही.
चर्चा आम्ही चर्चा आम्ही, अहो आता 8 महिने बंद होतं आचारसंहितेच्या अगोदर, आणि ह्या नोंदण्या आचारसंहितेच्या अगोदरच्या आहेत.
ते नाही, ते नाही, ते नाही. ठीक आहे, विषय असा आहे, त्यांचं काय म्हणणे, आम्ही 1000-1500 रुपये भरले, परंतु आम्हाला साहित्य मिळालं नाही.
त्यांच्याकडे आम्ही भरून येत ना. हा, मग ही लोकं हा, मग वरतूनच अजून चालू झाले नाही, हे आता चालू झालेले आहेत, 8 दिवस झाले चालू झालेले आहेत.
मग पैसे कशाचे घेतले ते?
मग आता हे पुढे कॅम्प चालू केले ना आम्ही.
कॅम्प आम्ही यांना चालू केले.
अहो, कॅम्प चालू करणार तुम्ही देणार, पण त्यांचे 6-6 महिन्यापूर्वी तुम्ही पैसे आकारले त्याचं काय?
आम्ही फक्त रजिस्ट्रेशनचे घेतलेले.
काही महिलांचं असं म्हणणं आहे, भांड्यांचे
त्यांच्याकडनं. फॉर्म ज्या वेळेस भरतात ना.
500 रुपये रजिस्ट्रेशन ते त्यांनी घेतलं आहे.
हो.
आता कॅमेरा रेकॉर्ड झाले. तुम्ही रजिस्ट्रेशन 500 घेता, बरोबर?
हो, बरोबर.
ते घेतले, त्यात काय दुमत नाही.
हो.
परंतु हे जे साहित्य वगैरे दिलं जातं ना, त्यासाठी सुद्धा त्यांनी पैसे भरले, परंतु त्यांना मिळालं नाही.
मग जे लांबून ऐका, जे लांबून लोक येतात ना ते जमा करतात आणि जे लांबून जी गावातली जुन्नरच्या आसपासची आहेत हा त्यांनी काही जमा केलेले नाहीयेत.
नाही, नाही, ज्यांनी जमा केलेत पैसे त्यांना साहित्य काय मिळालं नाही इतके दिवस?
अजूनही. अहो पण बंद होतं वरतून, आचारसंहितेपासून बंद होतं.
मग पैसे का घेतले?
मग आता साईट चालू झाल्यात ना, आता वाटप चालू करणार ना आम्ही.
पैसे अगोदर
त्यांची तुम्ही पावती दिली की त्यांना पैसे घेतल्याची?
पावत्याच आम्ही चालू करणार ना. मग हे आता हे झालं ना कार्ड, मेडिकल कार्ड आणि आम्ही जे पैसे घेतले ती पावती यांना आम्ही संगच देणार, मेडिकल कार्ड आणि ते. आणि भांडी वाटपच्या वेळेस त्यांचं दुसरं बांधकाम कामगाराचं मजूर कार्ड एक आणि 500 रुपयाची फी भरलेली पावती ती पण. म्हणजे आम्ही असं डिवाइड करून ठेवलंय की जेणेकरून लोक राहायला नको, प्रत्येकाला प्रत्येकाचा प्रूफ मिळाला पाहिजे.
हे जे रक्त घेतलं जातं हे कारण काय आहे रक्त घेण्याचं?
मेडिकल यूज.
मेडिकल आहे,
चल, धन्यवाद ताई, तुम्ही सर्व माहिती दिल्याबद्दल. आम्ही अनेक लोकांचा आता घेतो म्हणणं विषय असा आहे.
आणि ऐका, जुन्नर मध्ये आमच्या इथं एकट्याच ठिकाणी कॅम्प चालू नाहीये असा विषय नाही. तुम्ही बाकीकडच्या घेतल्यात का न्यूज?
नाही.
का नाही घेतल्या?
माहीतच नाही.
कसे काय माहिती नाही?
इथे गर्दी आहे म्हणून आलो आम्ही.
सुपे सर, ओ सुपे सर,
आज दिवसभर रस्त्यापर्यंत रस्त्यापर्यंत गर्दी होती आज.
ताई सुपे सरांना बोलू. हो, खाली पण आहे ना.
मग तुम्ही हा कॅम्प कुठं?
खाली पण कॅम्प चालू आहेत. तुम्हाला माहिती नाहीत का?
नाही माहिती, प्लीज सांगा ना.
सांगतो. ए सुपे सरांना बोलो बघ.
पण तुम्ही आता हे एवढं छोट्याशा जागेमध्ये आता या लोकांचं किती हे होते, मोठा हॉल का नाही घेतला?
आम्ही फक्त 300-300 लोकांना बोलवतो का तर दिवसाला 300च लोकांचं रजिस्ट्रेशन होतं. पण लोक काय करतात, ते एकाला निरोप आम्ही दिला तर ते 4 जणांना देतात, म्हणून ती गर्दी होती. आणि आम्ही मोजकेच बोलवतोय पण लोक ऐकते नाही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे, तुम्ही जसे पैसे आकारता घेता, सेवा पण देता तुम्ही म्हणताय, तसं तालुक्यात अनेक ठिकाणी होते.
हो. होतंय ना. मग तुम्ही तिथली का नाही न्यूज घेतली?
म्हणजे तुमच्यावर दोष द्यायचं कारण काय? बाकीचे लोक का सोडता तुम्ही? आज तुमचा आरोप आहे.
कोणचा आरोप करणारे कोण आहे त्यांना पण समोर घेऊन या ना.
नाही नाही नाही, नाही. आम्ही काय म्हणतोय आम्ही,
तुमचं म्हणणं
हा.
कोण आहे सुपे सर?
सुपे सर इकडे या. दुसरी कुठं कॅम्प चालू आहे?
या ना पुढे.
कोंडाजी बाबा डेरे आश्रम शाळेपाशी पण चालू आहे.
कोंडाजी कोणाचा आहे?
हा, तिथं पण कॅम्प चालू आहे. अहो आम्हाला काय ठाऊक नाही, आम्हाला लोक बोलत होते सकाळी.
कोंडाजी बाबा डेरे.
आश्रमच्या इथं.
तिथे किती कशासाठी चालू होतं, काय कल्पना?
काय मेडिकल चालू असेल.
तिथं चालू आहे अजून ना. तिथली न्यूज घ्या ना तुम्ही, तिथं पण चालू आहे.
तिथं पण पैसे घेतात?
हो, सगळीकडे. तिथं पण news चालू आहे.
क्लिअर करतो मी. काय माहिती का, आम्ही रजिस्टर संघटना स्थापन केलेली आहे.
हा, द्या ना भाऊ. काय?
हा, ठीक आहे. जे आम्ही म्हणजे लोकांकडनं पैसे आकारणार आहे, आम्ही तसं बोललेलो आहे लोकांशी. पण काय होतं, आपल्या लोकांना आहे ना ती म्हणजे काय बोलतात ना, ती भाषा समजत नाही की बाबा त्यांना काय वाटतंय आम्ही त्यांच्याकडनं पैसे घेतोय ना, म्हणजे फक्त पेटी आणि भांडी पुरतेच घेतोय. आम्ही संघटनेचे सभासद बनवणार आहे त्यांना. याच्यानंतर काही म्हणजे कामगार, त्यांच्या कामगार रिलेटेड काही जर प्रॉब्लेम असेल ना, किंवा याच्यानंतर त्याचे रिन्युअल असतील, मुलांना स्कॉलरशिप वगैरे भरपूर भरपूर लाभ भेटतायत त्यांना. तुम्ही पाहिलं
अरे मग एवढा लाभ द्यायचा तर एवढं एवढी जागा 100 जण तुमच्या गावात जा ना प्रत्येकाच्या. चला आपण काही लोकांच्या बाहेर घेऊया काही मुलाखती. किती लोकांना काय, थांबा जरा. हॅलो. काय आहे ते कसले आता?
पावती तुमच्या तुम्ही घेतली ती कुठे?
ए, ते पावती आणणार आहे, पावती.
पावतीसाठी.
ते 1 रुपयाची पावती.
असू द्या, पण तिथं
ते म्हणतात हे सगळं 1 रुपयामध्येच होतं, काही पैसे घेतले जात नाही.
आणि पहिले पैसे घेतले गेले.
सकाळपासून कधी किती वाजता आले तुम्ही? हा? किती वाजता?
10 वाजता.
10 वाजता. तुम्ही?
10 वाजता.
तुम्हाला बोलवलं होतं का तुम्ही स्वतःहून आलेत? ती लोक म्हणतात ती तुम्ही लोक बळच आलेत, आम्ही काय बोलवलं नाही. म्हणजे काही लोकांना बोलवलंय पण ते बाकीच्या लोकांना सांगितलंय. ठीक आहे, आता काय महिला इथं काय बोलते नाही, काय बोलायचं तुम्हाला?
बोलावलं नाही, मग कॅम्प आहे त्यावेळेस म्हणले आम्ही फोन करू. आता इथं लोक जमल्यात म्हणले आम्ही येणारच ना. त्यांनी सांगितलं पाहिजे ना.
काय आहे? काय म्हणणं काय तुमचं? तुम्हाला साहित्य मिळालं का बांधकाम?
नाही ना. काहीच नाही.
किती रुपये घेतले त्यासाठी?
1,500 रुपये घेतलेले आहेत.
किती दिवसापूर्वी?
आपल्या इलेक्शनच्या आधी.
अच्छा, काय पावती वगैरे दिली का तुम्हाला?
काय नाही, पावती बिवती काय नाही.
मग आता काय म्हणतात ते?
आता काय नाही, आलो आम्ही, आम्हाला आता कळलं म्हणून आम्ही इथं आत्ता चालू आहे. लोकांकडून कळलंय का इथं कॅम्पचं चालू आहे, आम्हाला फोन पण नाही केलेला.
त्या महिला म्हणल्या बांधकाम साहित्य वगैरे दिलेलं आहे, पेट्या वगैरे वाटलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, आम्हाला काहीच नाही मिळालेलं.
तुम्हाला काय मिळालंय का?
नाही.
किती रुपये घेतले त्यासाठी?
सगळं 2000 रुपये घेतले.
कधी?
झालं 1-1.5 महिना झाले. 1500 घेतले, जेव्हा पावते हे आपला नाव दिलं ना तेव्हा 500 रुपये घेतले.
बर.
हा.
तुम भेटलं नाही साहित्य?
अजून नाही भेटलं.
तुम्हाला भेटलं का?
नाही भेटलं.
किती रुपये दिले ते?
700 रुपये.
700 रुपये दिले ते, साहित्य मिळालं नाही?
नाही भेटलं.
तुम्हाला मिळाले?
नाही भेटलं.
किती रुपये दिले ते?
1000 रुपये.
किती दिवस झाले?
आता 5-6 महिने झाले.
काय म्हणतात ते, कधी देणार?
ते म्हणतात आता कॅम्पला या, कॅम्प चालू झाला का मग या तुम्ही तिथं.
म्हणजे आज या?
हा, आज.
आता देतात का साहित्य?
काय माहित, आता रक्त घेतात फक्त.
का हो, तुम्हाला किती रुपये भरले पैसे इकडे?
सुरुवातीला 500 भरले, नंतर 1,500 भरले, आता 100.
1,500 कायचे घेतले?
ते भांडे भेटणार म्हणून.
किती दिवस झाले याला?
महिना झाला.
महिना झाला. मग काय पावती वगैरे दिली का तुम्हाला?
नाही.
भांडी मिळाली?
नाही.
मग आता तुम्ही कशाला आलेत?
रक्त द्यायला.
रक्त द्यायला. किती वाजता आले?
सकाळी 10 वाजता.
10 वाजल्यापासून उभेच आहे का?
हा.
आता वाजले 4:30.
तुम्ही किती पैसे भरले? हॅलो, किती पैसे भरले इथं?
आज नाही भरले पैसे अजून मी.
नाही, ते भांडी मिळाली का?
नाही नाही, भांडी नाही मिळाली म्हणूनच तर आलोय ना.
भांड्याचे पैसे दिले नसतील तुम्ही मग?
नाही नाही, दिलंच नाही, भेटलीच नाही तर देव कसं काय?
बरं झालं तुम्ही नाही दिले, वाचले पैसे तुमचे. हा?
आम्ही आधी फॉर्म भरताना 500 रुपये दिले, नंतर 1500 रुपये भरलेले.
हा. कशासाठी?
पेटीचे आणि भांड्यांचे.
हा.
जर पेटी नसती भेटली तर आम्ही 1000 रुपये भरणार होतो आणि पेटी सकट आम्ही 1500 रुपये भरले, असं एवढं आम्हाला सांगितलेलं आहे.
मग भेटली का पेटी भांडी?
नाही.
काय म्हणतात?
मेडिक्लेम झाल्याच्या नंतर पेटी भेटणार आहे असं सांगितलं आम्हाला.
किती दिवस झाले याला आता?
आता वर्ष होईल.
वर्षभर पैसे वापरले तुमचे?
हो.
आम्ही तर 2022 ला भरले होते, पण आम्हाला नाही भेटला अजून काहीच.
हा?
काहीच लाभ नाही भेटला. आम्ही ला हो हो, रमेश सुपेंकडे दिले होते.
2022 पैसे भरले? रमेश सुपे म्हणजे ते आतमध्ये तेच का?
हो.
आधी कुठं ऑफिस होतं यांचं?
त्यामुळे त्यांनी आमच्या असं येऊन घरी भरलेले.
मग आता म्हणतात काय, कधी देणार ते पैसे? नाही ना साहित्य नाही.
काहीच नाही, काहीच नाही. काय माहिती काही देणार.
तर या ठिकाणी आपण पाहतोय का सरकारने बांधकाम कामगारांचं कल्याण व्हावं यासाठी खूप चांगली ही योजना आणलेली आहे, परंतु हा जो विभाग आहे कामगार विभाग हा सगळा एजंटगिरीच्या याच्यामध्ये विळख्यामध्ये अडकलेला आहे. इथं अनेक लोक, गोरगरीब लोक सकाळपासून आलेली आहे, काही काहींच्या मांडीवर वगैरे लहान लहान मुलं आहेत. असं असताना ही लोक या ठिकाणी फक्त गर्दी करतायत आणि ह्याच याला यांच्या ऑफिसमध्ये कॅम्पचं आयोजन केलंय असं सांगून हे वरिष्ठ गुण अनुदान देखील यांना मिळत असतं, तशी त्यांनी कबुली सुद्धा तशी दिलेली आहे. या बांधकाम कामगारांची नोंदणी प्रक्रिया एकदम मोफत आहे, नाममात्र 1 रुपया दर आहे. तर 2-2 हजार रुपये यांनी अगोदर घेतलेले आहे का तुम्हाला आम्ही साहित्य देऊ, बांधकाम साहित्य देऊ, अमकं देऊ तमकं देऊ, परंतु कोणतंही यांना साहित्य अद्यापर्यंत दिलेलं नाही आणि लोक वारंवार हेलपाटे मारत आहे. आणि त्यांनी असं सांगितलं का फक्त आम्हीच नाही, तालुक्यात आमच्यासारखे अशी अनेक लोक आहेत का जी अशा प्रकारे बांधकाम कामगाराची नोंदणी करतात. आणि तुम्हाला एक सांगितलं तर विश्वास बसणार नाही, या जुन्नर तालुक्यामध्ये किमान 40 एक हजार बांधकाम कामगारांची नोंदणी झालेली असावी. हे जवळजवळ हे रॅकेट आजपासून नाही, 2015 पासून आहे. लोकांकडून पैसे घ्यायचे, त्यांची नोंदणी घ्यायची, त्यांचे साहित्य सुद्धा अपहार करायचं, त्या साहित्य सुद्धा गायब केलं जातं, असं देखील प्रकार आहेत. आता इथं जवळपास प्रत्येक महिलेला आपण विचारू शकतो, सगळे कुणालाही या ठिकाणी साहित्य मिळालं नाही. कॅम्प
एक वर्ष पैसे दिलेले आहेत, त्यांचे पैसे यांनी वापरले.
हा, एक वर्षापासून पैसे घेतलेले आहेत, परंतु साहित्य नाही. आणि मुळात हे अधिकृत काहीच नाहीये. शासनाने वरिष्ठांनी याकडे दखल घ्यावी आणि यांच्यावर सक्त कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. JUNNAR TIMES Junnar.
अरे, ते.